शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे, आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी. आज दिनांक 10 सप्टेंबर 2025ला जे लोडिंग चाललेलं आहे, हे श्री विठ्ठल निवृत्ती कामटे, श्री गोविंद विठ्ठल कामटे, मुक्काम पोस्ट चांबळी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणेसाठी cross pollination Malaysian green dwarf, जो नारळ केरळमधली जात आहे, पाणी गोड, शाळ्यासाठी आणि खोबऱ्यासाठी चालणारी बुटकी लोटन जात आहे. लावल्यापासून आपल्याला 2.5 वर्षातच फळधारणा. क्रॉस पॉलिनेशन म्हणजे ही जी संकरित जात आहे, ही खात्रीची रोपं. महाराष्ट्रातील सर्वात मोठी 35 एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी, खात्रीची रोपं, अनुदानाला बिल मिळतं. 1982ची नर्सरी आहे. अशी रोपं सिलेक्शन करून भरली जातात. जी खराब रोपं वाटतात ती बाजूला काढली जातात. 1982ची 35 एकरात नर्सरी, मलेशियन ग्रीन डॉर्फ म्हटलं तर नारळ लागल्यापासून 6 ते 8 महिन्यात नारळ पाणी, 11 महिन्यात खोबरं तयार होतं. बुटकी लोटन, जमिनीपासून फळधारणा, वार्षिक उत्पादन 350 ते 450 नारळ, खात्रीची रोपाबरोबर योग्य सल्ला, मार्गदर्शन, अनुदानाला बिल. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 375 रुपयाने रोप घरपोच होतं.